हे आहे बेलाचं झाड आणि ही आहेत बेलाची फळं. यापैकी एक फळ आपल्याकडे असं आहे. हे थोडंसं छोटं फळ आहे. अगदी तांब्या तांब्या एवढी मोठी मोठी फळंसुद्धा असतात. हे याच्या डोक्यात बत्ता घालून याला फोडावं लागतं आणि ते आता एका भांड्यात आपण घेतलेलं आहे. त्यात एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये गूळ घातलेला आहे. गूळ साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला आवडीनुसार घ्यायचा आणि हे सर्व मिश्रण छान मॅश करून घेऊया. यामध्ये आणखी एक ग्लास पाणी घालून हे मिश्रण छान धुवून घेऊया, म्हणजे यातील पूर्णपणे रस निघून येईल. अर्ध लिंबू पिळून घेतलं. काळं मीठ, सेंधे मीठ, जिरेपूड आणि चाट मसाला प्रत्येकी पाव चमचा घेतला आणि दोन चिमूट काळ्या मिऱ्याची पूड घातली. पुदिन्याची पानं बारीक चिरून घातली. बेलफळ पोटासाठी वरदान आहे. पचनक्रियेचे कुठलेही आजार यांनी बरे होतात. बेलफळ एनर्जी बूस्टर आहे, ब्लड प्युरिफायर आहे. डायबिटीजमध्ये याचा अत्यंत छान उपयोग होतो. हेल्दी टेस्टी ड्रिंक करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.